न्यायाने हे मूर्खासारखं काहीतरी. आता बाळासाहेब, सकाळी मला मुलांनी मला क्लिप ती काढता येणार एक त्याच्यामध्ये आलेलं आहे. पत्रकाराला तो काय म्हणतो की बा तो खौट शेंगदाणा खाल्ला का? खौट शेंगदाणा खाल्ला का? ते म्हणजे बाबा पत्रकार म्हणे, खौट शेंगदाणा कसा माणूस खाईल? हो, कसा खाईल? खौटच लागतो ना तो. हा, म्हणजे हे पत्रकार पण त्याचे असल्यामुळं. अहो, आणि नंतर पुन्हा काय म्हणतो, तो कुत्र्याचा वाळलेला गू खाल्ला का? म्हणजे याला अनुभव आहे बाळाल्यातला, याला अनुभव आहे. ज्याला ज्या भाजीचा अनुभव असतो तो सांगतो ती भाजी टेस्टर कशी आहे म्हणून. हा, तसं आपण जातीवर कोणाच्या टीका करीत नाही. मी आजपर्यंत कधी कोणा जातीला टार्गेट केलेलं नाही. मला एकच टार्गेट आहे, जो माझ्या समाजाला बोट लावीन त्याचं बोट तोडल्याशिवाय एकटा बटुळे बाबा सक्षम आहे, एवढं नक्की सांगतो तुम्हाला. आणि उद्याची दिशा जे आता बाळासाहेब ठरविते, हे बाळासाहेबाच्या आपल्या सगळ्याच्या एक वंजाऱ्याचं आंदोलन आहे. आणि वंजाऱ्याच्या वतीनं ज्याला जेवढं ह्या तीन पोराला ताकद देता येईल, जे आपल्या लेकरा बाळाच्या जसं दोन तीन पिढ्याला पुन्हा काहीतरी भविष्यात घेता येईल, याच्याकरता सगळ्यांनी, महिला असो, पुरुष असो, सगळ्यांनी सक्षम. अहो, ज्या बाया द्यायच्या कधीही तोंडावर पदर घेऊन त्या बाहेरच्या गड्याला तोंड दाखवलं नाही, त्या मुंबईला गेल्या राव चिखलामध्ये. आपल्या बाया तर कष्ट करणार आहेत. मी पहिलंच बोललेलो आहे की गुडघ्यापर्यंत आपल्या बाया काष्टे खावत्यात आणि कचकीन 3 टन माल तोडत्यात, सकाळच्या पारी दोन टोपले शेण काढतात. आणि मग इथं काय बिघाड आहे? अहो, इथं काय बिघाड आहे? ह्या तीन तरुण पोरांना जर आपण नाही संरक्षण केलं यायचं, अहो, त्याची बाई ती आज माझी बहीण काय लढती हे मला माहिती आहे. माझ्या जीवाला काय यातना झाल्या हे मला माहिती आहे. 1.5 वर्षात त्या बाईची काय चूक नाही. 1.5 वर्ष काय यातना झाल्या, माझ्या मागे काय काय घडलंय, आजपर्यंत मी समाजाला बोललो नाही, पण तुमच्या भगवान बाबाच्या आणि तुमच्या आशीर्वादाने आज माझा योग आलेला आहे. म्हणून मी समाज एकटा आहे म्हणून सांगतो की ह्या यातना सोप्या नाही का. रात ना दिवस मला तुम्हाला सांगतो, चार चार माणसं संघ राहतात. बायको संध्याकाळी जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत झोपत नाही, लेकरू झोपत नाही. रात्री तुम्हाला सांगतो, 12 वाजले मला संभाजीनगरवरून जायला. चार वेळेस पोरगं वडी गोदरी ते याच्यापर्यंत दोन मोटरसायकली घेऊन आलं, फोन लागाना, विचार झाला. तसा बाबा हो, हात जोडून कळकळीची विनंती आहे माझी. मी ऊस तोडणारा माणूस आहे, गरीब माणूस आहे, 1.5 एकर तुमच्याकरता केलं ना, तसं आज माझ्याकडे बघून हे तरुण तरफदार जर करीत असते तर तुमच्या लेकराच्या भवित्याकरता करते, ते स्वतःच्या भवित्याकरता करीत नाही. याला सर्वांनी साथ द्यावा, माझी एवढीच कळकळीची विनंती आहे. माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय.